कामगारांना भांडे संच वाटपाचा शुभारंभ माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते कार्यक्रम पार पडला. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीने गरजू नोंदणीकृत कामगारांसाठी गृहोपयोगी भांडे संच व अत्यावश्यक सुरक्षा संच वाटप उपक्रमाचा शुभारंभ 25 मे 2025 रोजी नंदुरबार येथे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित, भाजप नेते व अनेक मान्यवर उपस्थित होते. राज्यातील बांधकाम क्षेत्रातील नोंदणीकृत कामगारांसाठी युती सरकारच्या माध्यमातून कामगार कल्याण योजनांची अंमलबजावणी सुरू आहे. या योजनेअंतर्गत गरीब कामगारांना गृहोपयोगी वस्तूंचे संच वाटप करून त्यांना दिलासा देण्यात येत आहे. शेकडो लाभार्थ्यांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, गावाचा आणि व्यक्तीचा सर्वांगीण विकास हे आमचे ध्येय असून प्रत्येक गावातील प्रत्येक व्यक्ती आत्मनिर्भर व्हावा, बेरोजगारांना रोजगार, बेघरांना घरे आणि गृहिणींना गृहउद्योग मिळावा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, असे सांगून त्यांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली. विरोधकांच्या अफवांपासून सावध राहण्याचे आवाहनही त्यांनी केले. डॉक्टर हिनाताई गावित, प्रत्येक महिला आत्मनिर्भर होण्यासाठी प्रयत्न आवश्यक आहेत. केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून ड यादी मंजूर करून घेण्यात आली असून उज्ज्वला योजनेतून अनेक महिलांना स्वयंपाक गॅसचा लाभ देण्यात आला आहे, असे हिनाताई गावित म्हणाल्या. कामगार कार्डधारकांना मिळणाऱ्या सुविधांची माहिती देताना नवीन योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 5 ब्रास वाळू मोफत देण्याची घोषणा करत लाभार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर सुप्रिया गावित यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवर शेखर पाटील, प्रवीण पाटील आणि भाजपचे इतर पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. कामगार कल्याण योजनेअंतर्गत सुरू झालेला हा उपक्रम कामगारांच्या सक्षमीकरणासाठी महत्त्वाचे पाऊल असून भविष्यातही अशा योजनांचा लाभ अधिकाधिक लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न सुरूच राहतील असा निर्धार यावेळी करण्यात आला आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.